तर मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच इथली पोशाख, इथलं वातावरण, इथलं राहणीमान. आता जाणून घेऊया जरा संस्कृतीबद्दल. परराज्यात फिरत असताना निसर्गाशी निगडीत अशा भरपूर गोष्टी मला बघायला मिळाल्या. राजस्थानमधील घरं, खेडेगावं, त्यानंतर प्राण्यांना, पक्ष्यांना यांनी निवारा कसा केलेला आहे ते येणाऱ्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. सकाळची सुरुवात
थांबा जरा ह्यांचं उदे नंबर.
मारुति
मेरा नंबर जो है ना, मुझे मैंने आपको जो बोला वो आपके राजस्थानी में कैसा होता है मतलब?
अभी
हमारे राजस्थान में आप अ, maharashtra की भाषा में बात करते हैं, हम मारवाड़ी भाषा में बात करते हैं, इसलिए मारवाड़ी भाषा का होता है हमारे एक एक सब एक एक बार बोला
हाँ. अच्छा. हाँ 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 हाँ. हम्म.
अभी ये
जाता है.
सब एक एक बार.
हाँ,
ये ये अभी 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 ये पीछे नंबर
अच्छा.
एक अक्षर एक एक बार बोलते
लगे है ना, फाइव सेवन, ये सत्तावन, हमारे हमारे लाइन में है संतावन.
हाँ. हाँ. सत्तावन. संतावन. अरे मेरा चाय कहाँ पे है?
हैं. <laughs>
वो भाभी जी चाय दीजिए ना मेरे को. <laughs> बोलने के चक्कर में मेरा चाय रह गया. चलो thank you. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आता काय आहे की ही जी लोकेशन आहे ही जिरावाला, म्हणजे इथं मोठं संस्थान आहे आणि ही जिरावाला गाव, जिरावाला गावान जिरावाला नावानं हे गाव फेमस आहे. तिसरा दिवस आहे इथं आमचा. तर <clears throat> इथून निंबज हे दहा किलोमीटर पडतंय. म्हणजे राहण्यासाठी, जेवणासाठी, राहण्यासाठी म्हणजे स्टेईंग इथं त्यांनी लोकेशन म्हणजे संस्थानातच आहे सगळं त्यांचं. इथं काय आहे की अं, दिवसभराचं तिकडचं सगळं त्यांचा कार्यक्रम हे ते. आता आता कार्यक्रम कसला हे तुम्हाला सांगतो. तर आपल्या जे जत्रा असते देवाची, कुलस्वामीची असू दे किंवा ग्रामदैवताची असू दे, तर एक प्रकारची आपल्या भाषेत ही जत्राच. म्हणजे काय आहे की आपण म्हणतो की रिंगावून संपलं की गुलाल प- तो पुडली की जसं जत्रा फुटती तसं इथं देवळावर नवीन दरवर्षी नवीन पताका लागली. नक्की कुठल्या म्हणजे पंचांगानुसार बघायला गेलं तर एवढ्या काय डिटेल्स माहीत नाही. त्या पताका लागली की पांगापांगी चालू होती, म्हणजे आपल्यासारखंच आहे सेम, असं काही जास्त काही फरक नाही. फक्त काय आहे की इथलं जी म्हणजे म्हणते ती का नाही अं, विचारसरणी विचारसरणी खूप हाय लेवलची असल्यामुळे जर आपल्याला फरक जाणवतो, बाकीचं काहीच नाही. आता ती आजचा बहुतेक शेवटचा दिवस आहे राजस्थानमधला. सरजी राम राम.
मी म्हणतोय राव बोला नंबर, आप बोलिये मैं बोलता हूँ. हा, आणि माझा नंबर मी तुम्हाला राजस्थानी लँग्वेज मध्ये देतो. साहेब नंबर बोला.
आठ बे जीरा
दो मिनिट. आठ बे जिरा
हाँ बे जीरा बे हात
बे हात
हात एक
हात एक
एक पाँच
एक पोस एक.
एक मारवाड़ी प्योर मारवाड़ी।
आठ बे जिरा बी आठ अं, हात एक हात एक हो गया एक पोस.
हाँ हाँ आठ हात एक हाँ हाँ पाँच एक पाँच एक एक.
ओके. तर मंडळी ज्यांना ज्यांना लँग्वेज म्हणजे अं, आपली राजस्थानी भाषा तुम्हाला जे कळले असेल तर त्यांना त्यांनी नक्कीच मला फोन करा. <laughs> हे सगळे आपले सवंगडी इथं गाठ पडले, त्यांच्या संग जरा गप्पा गोष्टी सकाळ सकाळच्या करत बसलेलो. आता पार्टी काय यायचं बघू, येईल तवा येईल. तर म्हटलं आपलं ओळखी वाढवाव्या जरा. तर या भावानं भाई thank you. Sikandar Khan दादाने आम्हाला चांगलं सहकार्य केलं, कारण की मी <laughs> आपल्या भाषेत सांगितला नंबर आणि त्यांनी राजस्थानी मारवाडी भाषेत त्यांनी मला नंबर कन्वर्ट करून दिला. मैं प्रॉपर maharashtra Sangli, Sangli से. हाँ, आइए कभी भी वहाँ पे खाना खाएंगे साथ में. हाँ चलो या या या. तुमचं चेकआउटचं टायमिंग आहे आता बहुतेक इथं त्यांचं निंबज गावातून त्यांच्या मूळ गावात मेन जशी कुळस्वामी आहे ती तसंच यांचं इथं पण आहे, सेमच, काय फरक नाही. पण त्यांनी मला माहिती सांगितली म्हणून मी तुम्हाला सांगतोय. तर बघूया आता रनिंग मध्ये काय काय विषय आहे. <clears throat> चला चला राईट बंडे. हा आणि मला म्हणताय की तुमची सुट्टी कधी असते, म्हणजे डबल ड्रायव्हर आहे सा, तर तीन चार तास चालवायचं आणि ड्रायव्हिंग चेंज करायचं, म्हणजे ड्युटी चेंज करायची. आणि फक्त आम्ही गाडीत का झोपत होतो काय असं काय काय अनुभव आले होते की चोरीचा प्रकार लय होती ते, म्हणजे नवीन ठिकाणी गेलो त्यामुळं आम्ही गाडी सोडून कुठे ड्युटी असली गाडी सोडून जायला नादाला लागत नाही. कसं असतंय, साहित्य असतं, काय पण असतं. आणि परत दुसरी गोष्ट म्हणजे इथलं एक विषय असा आहे की एक जरी साहित्य किंवा काही गेलं तर आम्ही सांगू शकत नाही, ती परत आमच्या नावा पडतं. त्यापेक्षा आपलं आपण हातच्या ठेवून आपलं झोपाय. आणि गाडीत झोप एक नंबर होती, स्लीपर असू दे नाही कुठले पण असू दे, ते आम्हाला लागले सवय, कुठं पण झोपाय कुठं पण झोपाय सांगा, कायम झोपते काय आहे दावा ते मनशांती तर कुठं पण झोप लागते. नाही मग आम्हाला काय नाही वाटत. आता बघू. उघडू काय
आंघोळ केली की नाही?
तर नाही तिथं जाऊन करणार जाग्यावर.
बेंगलोरला गेले.
हा हा
काय आज निघाले सकाळी, आता तुरंत सात वाजता निघाला.
हो पियुष भाई, इचरे काय है सर जी, क्या है ये? पाइनएप्पल का ज्यूस. सेठजी, झाला का नाश्ता?
जोरात झालं, डाल दिलं, जोरात झाला.
घ्या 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 घ्या, मला पण द्या. तर हे बघा मंडळी, आता नाश्ता म्हणजे आता जेवणच. आता आम्ही इथनं पुढे काही खाणार नाही, कारण की आमचं झालंय कॉलॅप्स
आणि संध्याकाळी भूक लागल्याशिवाय राहणार नाही.
आणि भूक लागल्याशिवाय काही राहणार नाही, हे आम्हाला पण माहिती आहे. हा की बोडी धुरावडी डॉट कॉम मध्ये सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. हा, तर घेतो नाश्ता करून. आता बघा ही काय काय आहे, फाफडा पा काय हो ही पापडी हे आणि काय काय ही उत्तप्पा बघा केवढा आहे. येस, हे उत्तप्पा, हे खाकरा आणि चटण्या बिटण्या सगळं सगळं एकच एकत्रच आहे. आणि आता खाऊन घेतो. ओ साहेबा, हो करा करा करा.
चालू करू काय?
सुरुवात केलेली आहे आणि खाऊन घेतो. तर आजचा शेवटचा दिवस आहे म्हणजे कचकाटून हाणायचं काम करायचं. आणि ही आता काय चहा पित नाही, पायनॅपल ज्यूसवरच शेवट करतो. तर आता मंडळी ह्यांचं चाललंय काहीतरी काम.
आपडी पोडे.
आपडे पोड या रे. हाय हाय हाय, मी इथंच आहे.
हा हा हा, सध्या अजून तर आहेत, व्हाय जायचंय त्यांचं.
नमस्कार, काय म्हणताय? कुठं आहे सा? पालीत आहे मी. मग ह्या डोंगराच्या अलीकडेच आहे की आम्ही या. काय आहे?
असू दे, पोराला होईल तुझ्या.
चला, रेडी?
रेडी स्टेडी.
एक दोन तीन, हा.
ओके.
ओके. अरे कामा येतील उद्योग.
असं कर, मागं पुढे येतो आणि पुढे मागे जातो.
तर मंडळी झाली दुपार, निघालो जेवाय. मंदिराचा झेंडा फडकला. आता जेवून आता बघतो यांचं काय नियोजन आहे. कुठं जवळच आसपास लोकेशन आहे. लेलो ना सरजी. हा, जेवाय गेलो ना, ताक प्यायचं म्हणलं. त्यांना वाटलं मीच ऐकतो वेटर, म्हटलं चालायचं. जेवाय जरा सेवा केलेली काय वाया जायचं. गोर काय आणलंय?
कलिंगड.
कलिंग
कलिंगुड.
कुठला जाऊ तू?
कलिंगोट बीच. आणि ही काय चंगूर्स हॅव अंगूर्स.
इकडे काय येऊ नका.
मामा कुठं जायचं आहे? मोहब मोहब्बत नगर. तर मंडळी प्लॅन झाला चेंज. आम्ही ताक
तिकडे गेले की नुसते मोहब्बत ते सारखंच करायचं.
<laughs> काय
कोण शाहरुख खान.
गाव आहे ते सगळ्या.
नाही नाही. आम्ही निघालोय राजस्थानमधील एका छोट्याशा भागात. इथल्या आहारात तिखटासोबतच गोड्याचं प्रमाण जास्त का असतं, तर इथलं असणारं धुलीकण. गुजरात असू दे, राजस्थान असू दे, अन्ननलिका किंवा श्वास घेताना त्रास होऊ नये म्हणून इथं गोड्याचं प्रमाण जास्त आहे. <laughs> गुळ खाली करायला का वाटायला लागलं.
मारा फोन.
<laughs> गुळ खाली करताना पार्ट्या हुडकतो का नाही आपण, तसं तसं वाटायला.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
होय होय.
मारा इकडे, मारा इकडे, मारा इकडे.
आयात निर्यातीच्या बाबतीत बोलाय गेलं तर इकडून जशी मार्बल, ग्रॅनाइट गुजरातमधून जशी स्टाईल जाते, तसे आपल्या महाराष्ट्रातून संपूर्णतः गुळ ह्या भागात येतो. तर गुळ मागवण्यामागचं कारण म्हणजे धुलीकण. आहारात गुळ खाल्ल्याने घसा आणि अन्ननलिका साफ होते, त्याचं एक हे जिवंत उदाहरण. बरं, आम्ही इथं फिरताना मॅपचा आधार घेतला आणि असा सिंगल रोड बघा सगळीकडे लागला.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
ऑलरेडी आपण जालोरमध्ये पोहोचलो आता.
हा
जालोरला चाललो आता आपण.
झालो. रोड काय भारी राव. इकडे एवढा वाळूसर आहे, सगळं पाऊस वगैरे सगळं आपल्यासारखंच आहे, तरी पण रोडचं काम कुठं कुठे तरी बघण्यासारखंच आहे. आता हे समोर जे बघताय किती स्ट्रेट रोड आहे बघा.
रोड रोड बंद आहे.
साडेसहा किलोमीटर दाखवते, रोड आहे बंद. साईडला घ्या, रोड बंद आहे की हो शेठजी?
हाँ, इधर रास्ता ही बंद है, आगे आगे रास्ता ही नहीं है.
रोड बंद
हाय हाय, विचारलं इकडनं आहे सांगितलं. चला चला,
थोड़ा निकाल थोड़ा. अरे जरा अंदर जाना, निकाल.
जवळ आली गाडी, त्याला लाईट मारा.
थांबवलं त्याला.
तीन मॅप, एक दोन तीन चार मॅप, चार मॅप लावून सुद्धा प्रॉब्लेम.
चार चार
बघ नाही तर राहणार तेल कोणी.
आहे आहे.
होय,
कुठला शिव ट्रॅक्टर जाई जाऊ दे सर.
आता घर राजस्थान, आता घर राजस्थान.
हा आता खरं राजस्थान लागलं.
રસ્તો હતો ને કાલે આવ્યો હતો ને બોડી અરે રસ્તો બંધ આગે નહીં જાઓ ભાઈ.
आलो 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 आलो.
सावकाश. आता काय करायचं हो,
काय करा?
जरा पुढे घे म्हणा, इकडं आपली बसत्या गाडी. हा
हा, ओके ओके, चला, मारा इकडे जा,
मारा इकडे.
मारा इकडे.
आता मला नाही माहिती.
लागायचं चांगलं भेटलं म्हणून बरं झालं.
मला वाटलं असं तिथं असं टाइम देतो आपल्याला.
अहो काय अवघड आहे सगळं.
हे बोर आहे का दोन?
हा, कुठं आहे?
ब- आहे ती की काय हात घाला.
बोल. हा, हे घे. एवढा काटा यायला धूळ बसलाय गोरा
त्यात ना आणि सुचतंय हा.
आणि काय
बघू काय बघूया.
त्याला हार मारा ना एखादं गिरा आडवं.
हात मारायला काय करा, आडवं आल्यावर त्याला पाय करू शकत नाही.
दोघापैकी कोणी तर रिवर्स घ्यायचीच.
हे नशीब दिवसाला आलंय,
होय होय.
अंधारात आलं.
संध्याकाळचं काय येत आहे हो?
गाडीला सगळं खरका पडतात बघ आता.
होय होय.
क्रॅचेस.
बरं आहे. हा, हाय रस्ता बघ.
हा ते रेल्वे फाटकात रोड निघतोय.
हे लागणार बंपर लागणार आलो जाऊ.
सावकाश जाऊ दे, बंपर लागल.
पाच येणार.
पुढे रोड येतोय डांबरी.
हा? डांबर आले.
ते तिकडनं आलेला रोड.
हा
रोड.
हा आलेला रोड.
हा, राईट राईट दाखवला.
हा.
आला असता रोड. आम्ही हा रस्तो रस्तो हावच आहे हो हो आणि फाईन आहे जगो ते गावातला रस्ता बंद.
नवीन ठिकाणी रस्ता चुकलेलाच अनेक जिवंत उदाहरण. काय होतंय की एक तर रस्ता माहीत नसतो आणि आपण मॅपच्या जोरावर रस्ता हुडकाय जातो, त्यापेक्षा विचारलेलं कधीही चांगलं.
समाध्या केलेल्या असत्या काय त्या?
नाही, कुठलं ते कबूतरसाठी आहे.
हा, कबुतरांसाठी आहे ते.
हा, कबूतर घाण घाण टाकतात.
डांबर गाडी पे आवतो.
झोपायसाठी.
त्यात झोपायला.
बरं इकडे.
हे मंदिर बांधायचं चालू आहे का?
हो.
तर आम्ही आलेलो आहे आता मोहब्बत नगरमध्ये. मंदिराची पायाभरणी चालू आहे. असा परिसर आता इ- जसं तिकडं मंदिर होतं तसंच इथं मंदिर साकारण्या साकारण्याचं काम चालू आहे. ही श्री जिरावाला पार्श्वनाथ कुरकुर साई यांची मूर्ती, यांचीच आता परत प्रतिष्ठापना त्या साईडला होणार. आता कधी होणार प्रतिष्ठापना?
पुढच्या वर्षी
त्या दिवसात
वर्ष दीड वर्ष लागेल.
वर्ष दीड वर्ष जाणार.
हे सगळं आहे ना, हे इथली धर्मशाळा, हे सगळं हे सगळं शेटजी बांधणार आता.
हा. हम्म हम्म. होय,
सगळं यांचं पूर्ण.
पूर्ण. ही कोणाचं म्हणला यांचं? शेटजींचं.
<laughs> मालक आहे महेंद्र ज्वेलर्स वाले.
अच्छा अच्छा, महेंद्र ज्वेलर्सचे मालक.
हा.
हे सगळं त्यांचं झालं त्यांच्या निगराणीखाली.
हे बांधून सगळं गावाला देणार, दान करणार.
हा. अच्छा, होय.
रूम आणि हे सगळं इथं पाठीमागे येणार सगळं धर्मशाळा वगैरे सगळं.
हा,
आणि ते देव
म्हणजे धर्मशाळा प्रकारचं बांधायचं चाललंय.
इथं देऊळ येणार, इथं देऊळ.
देऊळ इथं.
हे आतली मूर्ती आहे ना, ते इथं येणार.
हा, प्रतिष्ठापना बरोबर आहे. एका वर्षानं अजून.
आता ह्यांचं गाव जे आहे ना, म्हणजे आमच्या राजस्थानची गाव आहेत ना, आणि ह्यांच्या गावाला निघालं आता मोहम्मदनगर.
हम्म. होय का?
जिला.
तवरी
इथं शेजारी आमचं
तवरी येतात तीन किलोमीटर, जेला एक किलोमीटर, मडिया तीन किलोमीटर, न तो गोडी जी मोहब्बत नगर
तुमचं गाव कुठलं? हा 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 हा.
आमची घरं बिरं
काय झालं? ताका ताकाचं काय तवंग उतरलेलं नाही का तुमचं? चला जाऊया. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. चला Piyush भाई, right right.
Right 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 right
हवा
बोला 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 बोला.
वा वा वा.
वा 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 ना तमिळ.
जय.
तमिळ तमिळ.
बोला ना गावात. ठीक आहे.
राईट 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 मार लेफ्ट
હા, આવતો નહીં પકીયો ઉભો હે નૂન નૂન રોડ માંથી છે ભાઈ.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
આપણે મોહબ્બતનગર આવતો નહીં, બસ મહીસ આવે તન ઓન નોખો લોકેશન વોઇસ કરતો.
अरे
आजही बऱ्याच ठिकाणी जशी जीवनशैली जुन्यातली दाखवतात पिक्चरमध्ये तशी बघायला मिळते. इथलं घरं, इथलं राहणीमान, इथलं कल्चर म्हणजे एक सर्वसाधारण सांगायला गेलं तर समोर आता जे लेडीज बघणार आहे त्यांची वेशभूषा, डोक्यावरचा पदर, म्हणजे जसं जुनं जीवनमान होतं तसं आजही इथं बघायला आम्हाला मिळतंय. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की संस्कृती आणि पैसा ह्या जीवन जगण्याच्या दोन बाजू आहेत. ह्या दोन्हींचा जर का मिलाप झाला तर माणूस संस्कृती तर विसरतो, नाही पैशाच्या मोहमायेत तर जातो.
હા, गेला.
महाराणा प्रताप यांचा हे ना स्मारक.
હા, વટાજી અમે નીકળ્યા ગોડીજી, વટાજી જ રસ્તો હે ગોડીજી વો લંબુ પડી.
हा,
इकडं त्याच्यात चालते.
હા, મેં નીકળી યાર.
मोर मोर.
ये नाव रे पुढचा पुढचा कळप टाक.
आणि
Peacock peacock.
ते असं ते केरळला आहेत अशा गुटकी अंकोला फिरकोल्या साईडला.
हे वॉटरला बाजारात समोर.
હમે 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 આયો દેખાશે દેખાય ગયા સમો तुझ्या बैला घे
उजवी बाजू.
बैला ते दाबून लावून टाक.
मालक मालक राम राम. अरे राम राम कर.
राम राम कर रे भावा. Little heart from little boy.
नीचे आता, नीचे नीचे तो पहिला नीचे
ही जी मजा कर.
हे पोराचं कशाला घातलंय हो?
हा
भरपूर दूर नाही.
होय ना, कधीच बांधकाम आहे बघा.
तीर्थ भोजनशाला.
मी काय म्हणतोय, आपलं कधी तर मागल्या जन्मीच इथे येणं जाणं असणार बरं का, आहे का नाही?
होय, आम्ही जैनच होतो.
हो माहिती आहे. हो, हे मंदिर आम्ही आलेलो आहे आता मोहम्मदनगरमध्ये, म्हणजे अं, धर्मशाळा धर्मशाळा इथं जसे सगळीकडं संस्थान आहे तसं ही पण एक संस्थान आहे. तर अं, एक महत्त्वाचं सगळ्यांना एक दाखवायचं पॉईंट म्हणजे म्हणजे बाबा गुजरात असू दे, राजस्थान असू दे, आपल्या इकडं ही गोष्ट म्हणजे संपत आलेली आहे. म्हणजे पक्षी काय असतात आणि त्यांच्यासाठी त्यांची पूजा म्हणजे एक प्रकारची सेवा. तर जाईल त्या ठिकाणी बघा ही लोकेशन, हे हे असं मनोरंजन आहे. हे बघा कबूतर म्हणा, कावळं, चिमण्या, ह्यासाठी ही सगळं असं जाईल तिथं असं स्तंभ उभा केलेत. म्हणजे ही छोटी छोटी त्यांची घरं आहेत, ती आत धान्य टाकते ती. आता हे कसं सोडते ते धान्य, बहुतेक शिडी वगैरे लावून ठेवत असतील असं वाटतंय. ते पण शेटजीनेच आम्हाला सांगितलं, महेंद्र ज्वेलर्सचे मालक. म्हणजे कशातून सेवा, प्राणी सेवा, पक्षी सेवा. आणि बघताय तुम्ही की सगळ्या रस्त्याला अं, गाई ग म्हणजे गाई गाई सगळ्या रस्त्याला जायत्या. ही बघा, ही सगळी कबूतर जायतीत. हो बाई, ही अशी छोटी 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 सगळी घरं आहेत. हे संध्याकाळचा इसावा म्हणा किंवा लांबून पक्षी जी येतात त्यांना थांबण्यासाठी. महाराष्ट्रात असं काहीच बघायला मिळत नाही. तर बघतो इथं आलोय तर आता म्हणजे प्राणी सेवा, पक्षी सेवा कशी करावी त्याचं एक हे उदाहरण. आता आपल्या इकडं काय आहे, पक्षीच दिसायचं बंद झाले ते खरं तर. कावळा सुद्धा मातेला येणार झाला, चालायचं शेवटी. तर आता बघू
आमच्या इथे पाप आमच्या इथे पाप केले त्यामुळे पक्षी येत नाहीत.
इथं चहा वगैरे. हा हा सगळी मतलबी झाली रे हो.
तर मंडळी थांबतो इथेच, बघण्यासारखं भरपूर आहे. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. काय आहे की व्हिडिओ खूपच लांब जात आहे. दिलगिरीबद्दल क्षमस्व. धन्यवाद. राम राम.